आज आपण बनवणार आहे कोबीचे मंच्युरिअन भजी. त्यासाठी कोबी घेतलाय, हा एक गड्डी आहे, कापून घेतलाय बारीक. हे साहित्य आहे, हे मक्याचं पीठ आहे, हे मैद्याचं पीठ आहे अर्धी वाटी आणि मक्याचं पण अर्धी वाटी घेतलंय. अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली. इथं काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतले, त्याच्यात आहे ना अर्धा चमचा गरम मसाला टाकलाय आणि थोडासा कलर येण्यासाठी फ्रूट कलर घेतलाय थोडासा चिमटभर. हे टाकूया मीठ, आपण 1.5 चमचा मीठ टाकलंय, कालवून घेऊया. याला पाणी सुटतं मीठ टाकल्यामुळं. आता आपण टाकूया मक्याचं पीठ, मैदा, अद्रक लसूणची पेस्ट, गरम मसाला आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर दोन्ही मिक्स केले आणि फ्रूट कलर. त्याला चांगलं कालवून घेऊया, पाणी नाही टाकायचं. झालं हे करून थोडं पाणी टाकते मी, थोडं पाण्याचा वापर करते. मोस्टली पाणी टाकत नाही ते, पण मी टाकते कारण का ना एकदम सुकं झालंय ना, जास्त नाही, थोडंच टाकणार आहे, छोटे चमचे एकदम. झालंय आपलं पीठ कालवून. आता आपण तेल ठेवूया गरम करायला. झालं आपलं तेल गरम, मीडियम गॅसवर घ्या हे ठेवलंय मी. आणि आता हे टाकूया, भजी टाकूया.
मीडियम गॅसवरच आपण भाजून घेऊया. कुरकुरीत पण व्हायला पाहिजे ना. झाले आपले मंच्युरिअन भजी तयार. काढून घेऊया. झाले तयार आपले कोबीचे मंच्युरिअन. बनवून बघा, खाऊन सांगा.